नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी दूध वांगी बनवणार आहे. तर दूध वांगी हा प्रकार शक्यतो सांगली या भागामध्ये पाहिला जातो. चला तर मग सुरुवात करूया दूध वांगी बनवण्यासाठी. ही दोन लोकांसाठी पुरेल असं आपण बनवायची भाजी. तर ह्याची अशी देठं काढायची. आत पाहूया, किडलेली नाहीत. आत कीड लागलेली नाही. त्यानंतर हे पाण्यामध्ये टाकून घेऊया आपण. अशी सर्व वांगी चार भाग करून चिरून घेऊया. आता ह्यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकून चांगली धुवून घेऊया. मिठामध्ये धुवून घ्यायचे. पाण्यात टाकल्याने वांगी काळी पडत नाही. दूध वांगी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहू आपण. त्यामध्ये एक वाटी दूध, कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर, सुकं खोबरं, लसूण, शेंगदाण्याचं कूट आणि गूळ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा घालूया, सुकं खोबरं, लसूण, हे सर्व मिश्रण आपण वाटून घ्यायचे. बारीक करूया मिक्सरला. हे आपण आता हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे, हे काढूया आपण. कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेलामध्ये आपण वांगी प्रथम काय करायचंय, तेलामध्ये वांगी आपण फ्राय करून घ्यायचे. तेलामध्ये वांगी भाजल्यामुळे ती चांगली आपण शिजलेली आहे. आता आपण त्याला काढून घेऊ. आता मोहरी, जिरे, आता हा सर्व मसाला हा तेलामध्ये भाजून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचंय.
आता लाल तिखट टाकायचं एक चमचा. आता आपला हा मसाला चांगला भाजलेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण वांगी टाकूया आणि ह्यामध्ये आता दूध घालूया. ह्याला चांगलं जरा शिजवून घेऊया दुधामध्ये. आता ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया. हा गुळ आहे, हा तुम्हाला टाकायची इच्छा असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल, पण गुळाने टेस्ट छान येते. ह्याला एक उकळी आणूया आपण. आता ह्यामध्ये मीठ टाकूया. ही वांगी पूर्ण दुधामध्ये शिजवायचं आहे, पाणी घालायचं नाही अजिबात. आता आपली वांगी शिजलेली आहे, त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. आपली दूध वांगी तयार झालेली आहे. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.